शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष हंगाम 2025 आणि 2026 या हंगामामध्ये सुरुवातीला येणाऱ्या अडचणी, त्याचबरोबर तुम्हाला 2 ते 3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ दिला होता की द्राक्षामध्ये ऊर्जा नियंत्रण आपण कशा पद्धतीने करू शकतो, त्याचबरोबर स्ट्रॉंग माल निघण्यासाठी आपण कशा पद्धतीने डोसेस देऊ शकतो, याच्याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण घड जिरू नये किंवा बऱ्याच वेळेस घडबाळीवर जातात, त्याचबरोबर घडांची गोळी होते. आता लक्षात घ्या, गर्भधारणा स्ट्रॉंग आहे, तुमच्या झाडामधील स्टोरेज स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे झाडामध्ये स्टोरेज असेल, काडीमध्ये स्टोरेज असेल तर त्या ठिकाणी माल तुमचा कमकुवत निघत नाही किंवा माल चांगल्या पद्धतीचा निघतो. त्यासाठीच आपण त्या ठिकाणी डोसेस दिलेले आहे. तुम्हाला phosphorus level, potash level, magnesium level चांगली ठेवणं गरजेची आहे. त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, दुय्यम अन्नद्रव्य असतील, याची पूर्तता आपण ड्रिपच्या माध्यमातून घेणं हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. मग आता याच्यानंतर कामकाज करत असताना आपल्याला पुढचं नियोजन की आता घड जिरू नये म्हणून आपण 2 ते 3 फवारणी व्यवस्थित कशा घेतल्या पाहिजे याबद्दलची पूर्ण चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
माझं नाव विजय निवृत्ती गारे, राहणार खानगाव नजीक. मोबाईल नंबर 9423083097.
आपले किती तारखेची पेस्ट आहे?
29ची.
29ची. आलेले डोसेस सोडलेले, खाली जर बघितलं आपण डोस वगैरे व्यवस्थित बेसल डोस पण दिलेला आहे.
हो.
बरोबर.
हो.
2 इनलाईन टाकलेले आहे व्यवस्थित पद्धतीने, आपलं पाणी नियोजन सुद्धा व्यवस्थित झालेलं आहे.
हो.
बरोबर आहे.
हो.
आता जे स्प्रे आले, स्प्रे शेड्यूलनुसार तुम्ही कामकाज केलं, आज उन्हाळ्यामध्ये पण पूर्ण कामकाज केलं, बरोबर आहे.
हो, बरोबर.
आज जर मालाची परिस्थिती बघितली प्रत्येक ठिकाणी, म्हणजे तुमच्या झाडावरती कुठेही तुमच्या एका डोळामध्ये 2-2 घड त्या ठिकाणी दिसत आहे, बरोबर आहे.
हो.
आणि शेंड्याच्या पुढे तुमचे घड दिसत आहे, अतिशय सुंदर आहेत.
हो.
आज जर बघितलं या काडीला फक्त 3-4 डोळा आहेत, परंतु 3-4 डोळांमध्ये पुढच्या याच्यामध्ये पूर्ण शेंड्यामध्ये पोग्यामध्ये माल आहे, बरोबर आहे.
हा. हो.
मग ही परिस्थिती जर आपण बघितली तर याच्यासाठी महत्त्वपूर्ण कामकाज मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये 2 व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण जे डोस दिले त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर इंडिकेम कंपनीचं तुम्हाला 04847चा वापर असेल, त्यासोबत कॅल्शिसल्फचा वापर असेल, त्याचबरोबर तुम्हाला जे मायक्रोन्युट्रिएंट दिलेले मग त्याच्यामध्ये तुमचं झिंक स्टार असेल, HDP ferrous असेल, चिलेटेड मॅग्नीज असेल, मॅग्नेशियम सल्फेट असेल, हे डोसेस आपल्याला महत्त्वपूर्ण असणार आहेत. रूट चालू करण्यासाठी तुम्हाला सल्फ्रिक ॲसिडची जी ट्रीटमेंट त्या ठिकाणी दिलेली ती आपण प्रॉपर करणं, फॉस्फरिक ॲसिड त्यासोबत 13-045चा डोस असेल, हा डोस आपण व्यवस्थित पद्धतीने देणं. आता हेच करत असताना आपण फवारणी नियोजन तुम्हाला एक साधारणतः 10व्या 11व्या दिवशीच्या स्प्रे नियोजन करत असताना लक्षात घ्या, कुठेतरी आपल्याला फुटवा मागं पुढे दिसतोय, त्याच्याबद्दल आपण कसा फुटवा एकसारखा करू शकतो याचा व्हिडिओ तुम्ही मागच्या चॅनलमध्ये तुम्ही मागच्या याच्यामध्ये जाऊन बघू शकता. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये एक साधारणतः 10व्या 11व्या 12व्या दिवसानंतर आपण जे स्प्रेचं नियोजन करतो, तुमची पोगा स्टेज, शेंगदाणा स्टेज, शेंगदाणा स्टेजला आल्यानंतर तुम्हाला बेरिऑन 200 मिली, M45 500 ग्राम अशी एक पहिली फवारणी, त्याचनंतर त्याच्यानंतरची फवारणी 05234 500 ग्राम व्यासपा तुम्हाला घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी 80 ml आणि कुमानेल 500 मिली ही दुसरी फवारणी आपल्याला घ्यायची. ही फवारणी झाली. तिसरी फवारणी घेत असताना तुम्हाला PDH potassium dihydrogen orthophosphate आपल्याला घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम.
त्याच्यामध्ये बोरॉन 100 ग्रॅम, 6B 15 ppm. लक्षात घ्या, 6Bचा रोल अतिशय महत्त्वपूर्ण या दिवसामध्ये असणार आहे. 6B तुम्हाला घ्यायचं आहे 15 ppm आणि त्यासोबत प्रोनेट 500 मिली आणि कर्जेट 600 ग्रॅम अशी एक फवारणी आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायची. ही फवारणी झाली, परत एकदा पुढच्या दिवसाला आपल्याला एक फवारणी घ्यायची. ती फवारणी घेत असताना तुम्हाला टेकमोर 200 लिटर पाण्यासाठी 200 मिली, 05234 500 ग्रॅम आणि त्याच्यामध्ये आपल्याला अंडे, लक्षात घ्या, अंडे आपल्याला 6 घ्यायचे आणि M45 बुरशीनाशक असा एक फवारणी घ्यायची. ही फवारणी घेतल्यानंतर सुद्धा जर आपल्याला माल कमकुवत वाटत असेल तर नक्कीच आपल्या झाडामध्ये स्टोरेजचं प्रमाण त्या ठिकाणी कमी असणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला परत एकदा घ्यायचं आहे टॉपकॅल 500 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम आणि त्यासोबत परत एक बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे ॲक्रोबॅट 200 ग्रॅम, M45 500 gram अशी एक फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. मध्यंतरी एक कीटकनाशकची फवारणी आपण काढून घेणं गरजेची. मग कीटकनाशक घेत असताना तुम्हाला प्रोक्लेम 50 ग्रॅम, त्यासोबत आपल्याला रॅमको 96 घ्यायचे 500 ग्रॅम आणि Z78 500 gram अशी एक फवारणी आपण त्या ठिकाणी काढून घ्यायची. आता घड जिरू नये म्हणून किंवा घड स्ट्रॉंग झाले पाहिजे, घडांना लवकरात लवकर हिरवा कलर त्या ठिकाणी पकडला पाहिजे, सफेद घड पडले नाही पाहिजे. याच्यासाठी आपल्याला दोन महत्त्वपूर्ण अजून फवारण्या त्या ठिकाणी असतील. यावर्षी आपल्याला नक्कीच फवारण्या वाढवून घेणं गरजेचे आहे. आता ह्या दोन फवारण्या घेत असताना आपल्याला त्या ठिकाणी बोराटेक एम घ्यायचे 200 लिटर पाण्यासाठी 500 मिली. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण या दोन फवारण्या असतील. बोराटेक एम 500 मिली, 05234 500 ग्रॅम आणि एक बुरशीनाशक अशी एक आपण फवारणी घेऊ शकतो. बुरशीनाशक घेत असताना कॉपर, सल्फर, कुमानेल याचा वापर न करता इतरत्र बुरशीनाशक तुमचं Z78 असेल, एंट्राकॉल असेल, M45 असेल, याच्यापैकी आपण कोणतंही बुरशीनाशक घेऊन आपण फवारणी करू शकतो. त्याच्यानंतर अजून एक फवारणी, ती फवारणी घेत असताना आपल्याला ओरिजिनल ओमेक्स कंपनीचं DP98, लक्षात घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण फवारणी असेल. ओमेक्स कंपनीचं DP98 आपल्याला घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी 250 मिली. त्यासोबत ओमेक्स कंपनीचंच मायक्रोमॅक्स घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी 200 मिली आणि त्यासोबत रिव्हर्स 160 मिली अशी एक फवारणी आपण जर घेतली तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चांगले रिझल्ट आणि तुम्हाला त्याच्यामध्ये नक्कीच 2 दिवसामध्ये अतिशय चांगला बदल त्या ठिकाणी दिसून येईल. आणि याच्या ट्रायल आपण घेतल्यानंतर बऱ्याच ठिकाणी ज्या ट्रायल झाल्या त्याच्यामध्ये तुम्हाला आपण काही गल्ल्या त्या ठिकाणी सोडल्या तरीही आपल्याला त्याच्यामध्ये चांगला बदल त्या ठिकाणी दिसून आला आणि त्या फवारणी आपण कंपल्सरी प्रत्येक प्लॉटला करून घेणं गरजेचे आहे, कारण या दिवसामध्ये नक्कीच प्लॉट जिरण्याचं प्रमाण वाढेल. याच्यानंतर ज्या छाटण्या होतील त्याच्यामध्ये पुन्हा थंडीमुळे सुद्धा आपला माल बारीक पडण्याचं प्रमाण वाढेल. मग अशा वेळेस आपल्याला माल स्ट्रॉंग राहण्यासाठी त्याची त्या ठिकाणी गरज पडेल. आता हेच करत असताना आपल्याला फुटवा मागं पुढे होत असेल तर त्यासाठी आपण एक डोस आपण आता वातावरणाच्या चेंजेसनुसार त्या ठिकाणी आपण दुरुस्त करून घेणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला एक साधारणतः 4-5 दिवसानंतर कॅल्शियम नायट्रेट एकरी 3 किलो, 13-045 3 किलो या प्रमाणात आपल्याला एक डोस आपण एक्सेस देऊन घेणं गरजेचं आहे. आता बऱ्याच वेळेस बऱ्याच शेतकऱ्यांनी कॉल केले, विचारलं की आपण हा डोस दिल्यानंतर आपल्याला कुठेतरी माल बाहेर निघून जाण्याची शक्यता आहे किंवा त्याची वाढ त्या ठिकाणी होते. आता लक्षात घ्या, ज्यावेळेस आपल्याला पोझिशन त्या पद्धतीची दिसत असेल अशा वेळेस आपण त्या ठिकाणी SOP असेल, तुमचं व्यासपा असेल, टिल्ट असेल याचा वापर करून आपण ती फुटी आपण त्या ठिकाणी थांबवू शकतो किंवा त्या ठिकाणी पोटॅशियम मॉलिब्डेनमची एखादी फवारणी आपण काढून घेऊ शकतो. जर या फवारण्या केल्या तर व्यवस्थित आपल्याला फुटवाही निघेल, एकसारखा माल निघायला मदत होईल, सर्व डोळे एकसारखे निघण्यासाठी मदत होईल. अशा पद्धतीच्या जर आपण फवारण्या घेतल्या तर नक्कीच प्लॉटमध्ये चांगले चेंजेस, चांगल्या पद्धतीचा माल आणि चांगलं नियोजन त्या ठिकाणी करता येईल. आता दुसरी गोष्ट लक्षात घ्या की आपण या वेळेमध्ये आपण पाणी नियोजन सुद्धा आपण कसं केलं पाहिजे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता लक्षात घ्या, पाणी नियोजन करत असताना आपल्याला जमिनीची वापसा कंडिशन बघून आपल्याला पाणी द्यायचं आहे. वरती तुमचा 4 बोटाचा थर आपल्याला चांगल्या पद्धतीचा सुकलेला दिसेल किंवा तुम्हाला त्या ठिकाणी भेगा सुद्धा पडलेल्या दिसतील, परंतु अशा वेळेस आपण पाणी देत असताना खूप पाणी देऊ नका. पाणी देत असताना आपल्याला एक साधारणतः 25-30 मिनिटं किंवा अर्धा तास पाणी द्यायचे. अर्ध्या तासानंतर आपल्याला 15 ते 20 मिनिटांमध्ये आपल्याला आलेला डोसेस आपण ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर फेल निघेपर्यंत आपल्याला खूप जास्त प्रमाणात पाणी त्या ठिकाणी द्यायचं नाही. जर तुमची हलकी जमीन असेल, मुरमाड जमीन असेल, ज्या ठिकाणी आपण इनलाईनचा वापर करतो अशा ठिकाणी आपण एकरी साधारणतः तासी म्हणजे किंवा 2 तास आपल्याला 5व्या ते 6व्या दिवशी 2 तास पाणी देणं सुद्धा तितकंच गरजेचं राहील. आपण माती परीक्षणानुसार डोसेस असतील, पाणी नियोजन आपल्याला जमिनीच्या प्रतवारीनुसार असेल, हे नियोजन आपण प्रत्येक शेतकऱ्यांनी व्यवस्थित पद्धतीने करणं गरजेचं आहे. जर या पद्धतीने कामकाज केलं तर नक्कीच प्लॉटमध्ये कुठेही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आता याच प्लॉटमध्ये आपण साधारणतः फर्स्ट डिपच्या दरम्यान एक व्हिडिओ नक्की देणार आहोत, कारण माल निघताना जर तुमचा स्ट्रॉंग निघाला असेल तर कुठेही अडचणच त्या ठिकाणी येत नाही. त्याच्यासाठीच आपण प्रत्येक शेतकऱ्यांनी आलेले डोसेस कंपल्सरी करा. जर ते डोस कंपल्सरी दिले असतील, टायमिंगमध्ये दिले तर नक्कीच आपल्याला माल चांगल्या पद्धतीचा दिसून येईल, घडजिरण्याचं प्रमाण त्या ठिकाणी कमी राहील. आता बऱ्याच विभागामधून प्लॉट बुकिंग करतायत शेतकरी, जर तुमचा सांगली विभाग असेल, सोलापूरचा काही भाग असेल, जालन्याचे बरेच शेतकरी प्लॉट अजूनही बुकिंग करताय, परंतु हे बुकिंग करत असताना या गोष्टींची नक्की काळजी घ्या की आलेल्या शेड्यूलमध्ये जे औषध आलेले असतील ते नक्की कंपनी वाईज व्यवस्थित पद्धतीने घ्या, कारण बऱ्याच वेळेस औषधांची उपलब्धता होत नाही. परंतु जे आपण घडजीरणे म्हणून तुम्हाला औषधं सांगितले असतील, उदाहरणार्थ तुम्हाला ओमेक्स कंपनीचं सांगितलं असतील, त्याचबरोबर जे आपण लिक्विड विद्राव्य खतं देतो ते ओरिजिनल इंडिकेम कंपनीचे तुम्हाला 48 47 असेल, हे आपण ओरिजिनलच घेणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. बाकी इतरत्र आपल्याकडून थोडंफार इकडे तिकडे होत असेल, परंतु आपण हे शक्यतो करू नका. आणि जर असं नियोजन असेल तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आता दुसरी गोष्ट, आपल्याला काम करताना किंवा प्लॉट बुकिंग करताना आपण नक्की काळजी घ्या, कारण मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की आलेलं शेड्यूल जर फॉलोअप होत असेल तरच प्लॉट बुकिंग करा. आता बऱ्याच ठिकाणी माल कमकुवत निघाले, बऱ्याच ठिकाणी अडचणी आल्या, त्या प्रत्येक शेतकऱ्यांनी गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला याच्यासाठीच आपल्याला महत्त्वपूर्ण कामकाज उन्हाळ्यामधील सुद्धा होतं, ते जर आपण व्यवस्थित केलं असेल तर नक्कीच प्लॉटमध्ये अडचण येणार नाही. आता याच्यानंतर जे बुकिंग करताय त्यांच्यासाठी बुकिंग क्रमांक सुद्धा सांगतो, 9834252214, 9168000503, 504, 502, 509, 501 या कोणत्याही नंबरवरती आपण संपर्क करून आपले प्लॉट बुकिंग करू शकता. काही अडचणी असतील तर नक्की विचारून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला Facebook live असेल किंवा फेसबुकमध्ये असेल, फेसबुक पेजला आपले व्हिडिओ येतात, इंस्टाला आपले व्हिडिओ येतात, त्याचबरोबर Doctor Agriwala YouTube चॅनलला सुद्धा आपले व्हिडिओ येतात. ते व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच कोणी नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला चांगल्यात चांगली माहिती मिळायला त्या ठिकाणी मदत होईल. धन्यवाद.